हॅलो एव्हरीवन, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे आणि मी सुद्धा मजेत आहे. तर आता तुमच्यासोबत याच्या आधीचे जेवढे व्हिडिओ मी आता शेअर करत आहे ते सगळे डेली रुटीनचे आहे. तर चला म्हटलं आज वेगळं काहीतरी तुमच्यासोबत शेअर करावं. तर आज तुम्हाला तुमच्यासोबत मी माझी पार्लर शेअर करते की डेली रुटीनचे कामं करून पार्लर आणि शिवणकाम दोन्हीही काम मी करते. तर घरचे सगळी कामे आवरून मी पार्लरसुद्धा चालवते आणि इतकं सगळं करणं सोपं नाही आहे. मी एकटीच करत नाही असं नाही म्हणायचं आहे मला, कारण बऱ्याच गृहिणी आहेत की घरची कामं करूनसुद्धा अदर बिझनेस चालवतात. तशातच काही माझंसुद्धा आहे आणि गृहिणीला घरचेच कामं इतके जास्त असतात तर हे सगळं पॉसिबल नसतं. तरीसुद्धा कसं कोणताही बिझनेस छोटा किंवा मोठा असा नसतो. म्हणून बघा आता मी माझी पार्लर तुमच्यासोबत शेअर करते. आणि इकडे बघा म्हणजे माझी पार्लर घरीच आहे. आणि इकडच्या साईडला बघा जिथे डोअर आहे तिथे तिकडच्या साईडला किचन, बेडरूम आणि हॉल असे तीन रूम्स आहेत. आणि इकडे मी एक रूम पार्लरसाठी केलेली आहे आणि दोन साईडनी त्याला डोर आहेत जे की तिथून कस्टमर येतील. आणि हे सगळं ऑर्गनाईज मी स्वतः केलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला असे छोटे छोटे सेक्शन दिसत आहे ते सुद्धा मी घरी ऑर्गनाईज केलेले आहे, स्वतः स्वतः तयार केलेले आहे आणि स्वतः ऑर्गनाईज केलेले आहे. मी ऑनलाईनसुद्धा बोलवलेले नाही आहे ते आणि विकतसुद्धा आणलेले नाही आहे, ते बॉक्सपासून तयार केलेले आहे मी आणि हे मी ऑनलाईन बोलवलेले आहे. तर यांनी ना छान असा लुक आलेला आहे माझ्या पार्लरला. आणि तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि बघा अशा प्रकारे सेट केलेला आहे पार्लर. आणि दुपारच्या वेळेस शक्यतो मी दुपारपासूनच पार्लर स्टार्ट करून देत असते, कारण मग सकाळी पटपट सगळी कामं डेली रुटीनचे आवरून घेत असते मी. आणि तुम्हाला तरी तुम्हालाही माहीतच आहे की सकाळी आपल्या मागे मुलांचा टिफिन, बाकीचे कामं, धुणी भांडी सगळं असतं. त्यामुळे मग मी दुपारच्या टायमात दिवसभर म्हणजे सहा वाजेपर्यंत पार्लर चालू ठेवत असते आणि बऱ्यापैकी पार्लर अटेंड करते आणि छान अशी पार्लर माझी चालत आहे. त्याचबरोबर मग मी शिवणकामसुद्धा करते, तो सुद्धा माझा गव्हर्नमेंट क्लास झालेला आहे आणि मी लवकरच त्याचे क्लासेससुद्धा घेणार आहे. आणि बघा ज्वेलरी आहे आणि हे सुद्धा तुमच्यासोबत एक दिवस शेअर करते. आता कसं खूप जास्त म्हणजे एडिटिंग, व्हिडिओ बनवणे, घरचे कामं आणि स्व सगळे सगळं स्वतः करावं लागतं, त्यामुळे ना थोडीशी दगदग वाटत आहे. आणि त्याच्यामुळे आता कसं व्हिडिओ इतक्यात डेली अपलोड करते, त्यामुळे तुमच्यासोबत बोलण्यासाठी असं खूप म्हणजे कॉन्फिडेंट वाटते असं. आणि आधी असं कसं बोलण्याचा सुद्धा कॉन्फिडन्स नव्हता आणि काय बोलावं नेमकं नेमकं ते सुद्धा सुचत नव्हतं. पण आता इतक्या दिवसात सवय झालेली आहे. त्यामुळे असं फॅमिलीसारखं तुम्हाला मी माझे जे काही आहे ते सांगते असं मला वाटतं. आणि ही आहे माझी शिलाई मशीन. तर आत्ता मी त्याला छान अशी व्यवस्थित हे करून ठेवलेली आहे, कारण धूळ वगैरे बसतो आणि जेव्हा मला काम असतं तेव्हाच मग मी ते कवर काढते. आणि हे अशा प्रकारे पार्लर सगळं सगळं सेटअप केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट क नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. तर अशा प्रकारे आहे आणि छोटीशी आहे, तेवढी काही मोठी नाही आहे माझी पार्लर. आणि अशा प्रकारे मी त्याला सेट केलेला आहे आणि घरगुती आहे, त्याच्यामुळे मी असे मोठे मोठे सेल्फ वगैरे हे सगळं नाही केलेलं आहे. तर माझा विचार चालू आहे की आपण एखादं शॉप वगैरे बाहेर टाकू, पण कसं माझं घरचं सगळं आवरून आणि आमच्याकडे दुधाचा बिझनेस आहे, त्यामुळे कसं बाहेर जाणं शक्य होत नाही. म्हणून मग मी आणि हा कोर्स स्पेशली तुम्हाला सांगते, हा कोर्स मी लग्नाच्या आधीच केलेला होता. आणि आपण ते म्हणतात ना जुनं ते सोनं, तर तेच आता माझ्या कामात येत आहे. कारण मी जेवढेही कोर्स लग्नाच्या आधी केलेले होते, शिवण क्लास, मेहंदी क्लास, पार्लर आणि विणकाम, हे असे भरपूर असे क्लासेस मी केलेले होते. तर तेच क्लास जे मी केलेले होते ते आता माझ्या कामी पडत आहेत. म्हणून ते म्हणतात ना की कोणतीच गोष्ट केलेली वेस्ट जात नाही आणि मेहनत तर कधीच वेस्ट जात नाही. तर तसंच काही आता चालू आहे. आणि ही एक हेअर एक्सटेन्शन मी ऑर्डर केले होतं मिशोवरून, तर बघितलं आता तुमच्यासोबत शेअर के करता करताच, म्हणजे आत्ताच आलेला होता, तर चला म्हटलं आता तुमच्यासोबत हे सुद्धा शेअर करून देते. तर बघा आता लावलेला आहे मी आणि खरंच किती छान लुक आलेला आहे. आणि हे ना आपल्या बजेटमध्ये आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर कमेंट करा. आणि खरंच खूप छान वाटत होतं. आधी ना मी हेअर स्ट्रेटनिंग करून घेतलेली होती परमनंट, मैत्रीणच आहे माझी. त्यानंतर ना केस खूप खराब झाले, दोन तीन वर्ष केस खूप छान राहिले, त्यानंतर खूप डॅमेज झाले. त्याच्यामुळे ना मग आता केसांच्या खूप समस्या चालू झालेल्या आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू.